रामकृष्ण हरी मंडळी, अर्थ या यूट्यूब वाहिनीवर आपलं हार्दिक स्वागत करतो. आयुष्यात आपले मोठे आर्थिक ध्येय पूर्ण करण्यासाठी अनेकदा आपल्याला कर्जाशिवाय पर्याय उरत नाही आणि आजच्या तारखेला वाढत्या महागाईत प्रत्येक दुसऱ्या मध्यमवर्गीयाचं स्वप्न आहे ते आपला स्वतःचं हक्काचं घर आणि ह्या घराच्या स्वप्नाला पूर्ण करण्यासाठी एकमेव पर्याय त्याच्यासमोर असतो तो म्हणजे गृहकर्ज. गृहकर्जासाठी अर्ज करण्या अगोदर आपण या तीन महत्त्वाच्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. त्यातील पहिली गोष्ट म्हणजे व्याजदर. हो, सगळ्यात पहिली गोष्ट असते ती व्याजदर. गृहकर्ज घेताना बँक असो किंवा वित्तीय संस्था असो, आपल्यावर किती व्याज ते आकारणार आहे याला चांगल्या रीतीने समजून घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे अर्ज करण्या अगोदर आपण त्या बँकेची कागदपत्रांची अटी आणि दुसरं म्हणजे त्यांचं प्रक्रिया शुल्क व्यवस्थितरित्या समजून घेतलं पाहिजे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे क्रेडिट स्कोअरवर आधारित व्याजदर. अनेकदा ग्राहकांना आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी बँका किंवा वित्तीय संस्था आपल्याला वेगळा व्याजदर दाखवतात आणि अर्ज केल्यानंतर आपल्याला वेगळा व्याजदर देतात आणि ते असतो आपल्या क्रेडिट स्कोअरवर आधारित हफ्ता. आणि त्यामुळे हा धोरण देखील आपण आधी अर्ज करण्याआधी प्रत्येक बँक किंवा वित्तीय संस्थांकडून सविस्तररित्या समजून घेतलं पाहिजे. आता आपण समजूया गृह कर्जांच्या हफ्त्यात असणारी लवचिकता. लवचिकता, गृहकर्जाचा व्याज हा दोन प्रकारचा असतो. एक असतो तो फिक्स्ड आणि दुसरा असतो तो फ्लोटिंग. फिक्स्ड अर्थात स्थिर व्याजदर म्हणजे कर्जाच्या पूर्ण कालावधीमध्ये आपल्यावर आकारला जाणारा व्याजदर हा स्थिर असतो. या पर्यायामध्ये आकारला जाणारा व्याजदर हा जास्त असतो तुलनात्मक तरल व्याजदराचा. फ्लोटिंग इंटरेस्ट रेट या पर्यायामध्ये व्याजदर हा फिक्स्डच्या तुलनात्मक कमी असतो, परंतु हा काळांतराने बदलता असतो. आता बदलतो म्हणजे काय, तर फ्लोटिंग रेट ऑफ इंटरेस्ट याच्यावर नियंत्रण कोण करतो? फ्लोटिंग रेट ऑफ इंटरेस्ट या पर्यायातून गृहकर्ज जर घेतला असेल तर त्यात PLR हा शब्द आपल्याला पाहायला मिळतो. PLR म्हणजे prime lending rates. Prime lending rates हा धोरण RBIने प्रत्येक बँक आणि वित्तीय संस्थांना वर्ष 2003मध्ये स्वतंत्र दिला की वित्तीय संस्था आणि बँक ते आपलं PLR आपण स्वतः ठरवू शकतात. अर्थातच ग्राहकांवर किती व्याज आकारायचं आहे याचा स्वातंत्र्य या धोरणातून RBIने बँक आणि वित्तीय संस्थांना दिलेला आहे. आता PLR हा कोणत्या घटकांमुळे बदलतो, तर अर्थातच रेपो दर. रेपो दर म्हणजे काय, तर RBIने बँकांना दिलेल्या पैशावर आकारला जाणारा व्याज म्हणजे रेपो दर आणि त्यावर आपली स्वतःचा मार्जिन ठेवून आपला नफा, आपला खर्च त्यात जोडून ग्राहकांवर आकारला जाणारा व्याज म्हणजे PLR. PLR हे प्रत्येक बँक आणि वित्तीय संस्थांचा वेगळा वेगळा असतो आणि तो आपण समजून घेतला पाहिजे. PLR बदलला की आपला EMIचा हप्ता काही पॉइंट व्याजाने बदलतो. तर ही होती गृह कर्ज घेण्या अगोदर काही महत्त्वाच्या गोष्टींची खबरदारी घेण्याच्या विषयावरची माहिती. अपेक्षा करतो की आपल्याला ही दिलेली माहिती नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर आपली आवड दर्शवा, आमच्या यूट्यूब वाहिनीचे सदस्य व्हा. रामकृष्ण हरी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शंभूराजे, जय शिवराय.